पंधरा दिवसांवर लग्न आलं होतं, फक्त पंधरा दिवसांवर. होणाऱ्या बायकोचा फोन आला, आपण पिक्चरला जाऊयात का? आदल्या दिवशी प्री वेडिंग शूट झालं होतं, रोज फोनवर बोलणं सुरू होतं, सगळे अगदी गुलाबी दिवस सुरू होते. अशातच एका नव्या गुलाबी दिवसाची भर पडणार होती. हे दोघंच जण बाईकवरचा प्रवास, मग हडपसरच्या सीझन मॉलमध्ये दोघांनी बघितलेला पिक्चर. या दोघांचं खरं तर अरेंज मॅरेज होतं, पण सगळं काही अगदी भारी चाललेलं. त्यात पिक्चरवरून परत येताना भावी नवरदेव अगदी निवांत होता. आत्तापर्यंतचं आयुष्य कसं होतं, लग्न ठरल्यानंतरचं आयुष्य कसं आहे आणि आता फक्त पंधरा दिवस राहिले, असं सगळं त्याच्या डोक्यात सुरू होतं. आपल्या आयुष्याची स्क्रिप्ट लिहिणाऱ्याचे त्याने मनातून आभार मानले आणि तेवढ्यात सीन झाला चेंज. एक फोर व्हीलर आली, धुराळा उडवत थांबली, गाडीतून काही माणसं उतरली आणि आपल्या हिरोला बेदम मारहाण केली. स्क्रिप्टमध्ये अचानक चेंज होता, कारण स्क्रिप्ट हिरोच्या आयुष्यातल्या हिरोईननं लिहिली होती. ऐकायला फिल्मी वाटत असलं तरी हे प्रत्यक्षात घडलंय आणि तेही पुण्यात, यवत पोलीस स्टेशनच्या हद्दीत, खामगावमध्ये. सुरुवातीला हे सगळं स्थळ पसंत नाही म्हणून नवरीनं घडवलं अशा चर्चा झाल्या, पण पोलिसांच्या तपासात या घटनेमागचं सत्य समोर आलं, ते धक्का देणारं होतं. ही घटना नेमकी आहे काय, या ट्विस्ट काय आहेत, सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. ही स्टोरी सागर कदम आणि मयुरी दांगडेची. सागर हा अहिल्यानगर जिल्ह्यातल्या कर्जत तालुक्यातल्या जळगाव महिगावचा. सागरचं हॉटेल मॅनेजमेंटचं शिक्षण झालंय. तो पुण्यात कुक म्हणून जॉबला आहे. सागर बऱ्यापैकी सेटल झाल्यामुळे त्याच्या घरचे काही महिन्यांपासून सागरसाठी मुलगी शोधत होते. मग सागरच्या नात्यामधलंच एक स्थळ आलं. मुलीचं नाव मयुरी दांगडे. मयुरी सुद्धा अहिल्यानगर जिल्ह्यातलीच, श्रीगोंद्याची. जेव्हा स्थळ आलं तेव्हा सागरला समजलं की मयुरीला पोलीस बनायचंय, त्यासाठी ती स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करते. बायोडेटा बघूनच सागरला मयुरी पसंत पडली. चांगली शिकलेली आहे, नात्यातली आहे आणि तिला स्वतः काहीतरी करायचंय, यामुळं सागरला मयुरी आवडली. मग सागर आणि मयुरी एकमेकांशी बोलले. दोघांच्या आवडीनिवडी, दोघांचं आयुष्य याबद्दल माहिती घेतली. आधी निवांत बोलणं झालं आणि मग दोघांनीही लग्न करायला तयार आहोत असं घरच्यांना सांगितलं. मग दोघांच्या घरचे भेटले. दोघं नात्यातलेच असल्यामुळे घरच्यांना काहीच प्रॉब्लेम नव्हता. बोलणी झाली, सगळ्या गोष्टी ठरल्या आणि लग्नाची तारीख नक्की झाली, बारा मार्च दोन हजार पंचवीस. दोघांच्याही घरात लग्नाची तयारी सुरू झाली. सागर आणि मयुरीकडे एकमेकांचे मोबाईल नंबर होते. दोघं फोनवर बोलायला लागले. सागरसाठी हा काळ खरंच भारी होता. रोमॅन्टिक गाणी, उशिरापर्यंत चालणारे फोन आणि बरंच काही. मयुरीसोबत मेसेज आणि फोनवर बोलण्याच्या आठवणी सागरला आयुष्यभर लक्षात राहणार होत्या. मग एका दिवशी या दोघांचं ठरलं, आपण प्री वेडिंग फोटोशूट करूयात. सागरनं लागलीच प्री वेडिंगची तयारी केली.
चोवीस फेब्रुवारीला सागर आणि मयुरीनं कात्रजमध्ये फोटोशूट केलं. रोमॅन्टिक गाण्यांची बॅकग्राऊंड, विहिरीवर चालत जाताना दोघं जण, हे सगळं शूट करण्यात आलं. एवढंच नाही, एक फोटोसुद्धा काढलेला. लाइटिंग केलेल्या झोपाळ्यावर दोघं जण बसलेत. मयुरीने चंदेरी साडी नेसली, ब्लेझर घातलेल्या सागरचा हात हातात घेतलाय, हे सुद्धा त्यात दिसत होतं. अगदी टिपिकल प्री वेडिंग, कुठल्याही तरुण मुलाला हवं हवंसं वाटेल असं. सागर बारा मार्चची लग्नाच्या दिवसाची आतुरतेनं वाट बघत होता. मग आला सत्तावीस फेब्रुवारीचा दिवस. मयुरीने सागरला फोन केला आणि म्हणाली, आपण पिक्चरला जाऊ. आता प्रामाणिकपणे सांगा, लग्न ठरलंय, प्री वेडिंग झालंय, नुकतंच फोनवर बोलणं सुद्धा सुरू झालंय, चोरून किंवा घरी सांगून भेटायची सुरुवातच आहे आणि त्यात मुलगी म्हणतेय पिक्चरला जाऊ. भारी वाटणारच की शेट. सागर पण आपल्यासारखाच पोरगा, त्यालाही भारी वाटलं असणार. तो तयार झाला, मयुरीला आणायला गेला. दोघं त्याच्या बाईकवर बसून सीझन्स मॉलला गेले. पिक्चर बघितला, सगळं एकदम निवांत. पिक्चर संपला, दोघं थिएटरच्या बाहेर आले, पण खरा पिक्चर आता सुरू झाला होता. थिएटरमधून बाहेर आल्यावर मयुरी सागरला म्हणली, माझ्या मामाची मुलगी पुण्यातच राहते, मला तिच्याकडे सोड. त्यामुळे सागरनं गाडी खामगावच्या दिशेनं वळवली. मयुरीला सोडलं आणि मग तो आपल्या घरी निघाला. आधीचं फोनवरचं बोलणं, प्री वेडिंगचा दिवस, सोबत बघितलेला पिक्चर, सगळं त्याच्या डोक्यात घुमत होतं. सागर साधारणपणे एक किलोमीटर पुढे गेला असेल. तेवढ्यात खामगाव चौकात एक फोर व्हीलर आली आणि सागर समोर येऊन थांबली. गाडीतून पाच जण हातात दांडकी घेऊन उतरले. सागरला काही कळायच्या आत त्यांनी सागरला दांडक्यांनी मारायला सुरुवात केली. त्या पाच जणांमधला एक जण म्हणत होता, तू मयुरीसोबत लग्न करू नकोस, मयुरीसोबत लग्न केलं तर तुला संपवून टाकू. सागर ओरडायला लागला, प्रतिकार करायचा प्रयत्न केला आणि काही वेळानं बेशुद्ध पडला. सागर खाली पडलेला बघून सगळेजण फोर व्हीलरमधून गायब झाले. पण रस्त्यावरच्या काही लोकांनी सागरला जखमी अवस्थेत बघितलं आणि यवत पोलिसांना फोन केला. पोलिसांनी सागरला हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. शुद्धीवर आल्यावर सागरनं सगळी घटना पोलिसांना सांगितली. मग पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली, पाच आरोपींना ताब्यात घेतलं आणि समोर आलं या फिल्मी प्रकरणाचं सत्य. सागरला मारायचा प्लॅन हा मयुरी दांगडेनं त्याच्या भावी नवरीनं केला होता, कारण तिला सागरशी लग्न करायचं नव्हतं. सुरुवातीला सागरला मारणाऱ्या मारेकऱ्यांनी मयुरीला सागरचं स्थळ पसंत नव्हतं म्हणून हे सगळं केल्याचं सांगितलं, पण सत्य वेगळंच होतं. सागरला मारणाऱ्या पाच जणांपैकी एक जण होता संदीप गावडे, मयुरीच्याच गावात राहणारा चाळीस वर्षांचा पुरुष, गावातच गॅरेज चालवणारा, लग्न झालेला आणि आठ वर्षांचा मुलगा असलेला पुरुष. स्थानिक पत्रकारांनी दिलेल्या माहितीनुसार मयुरी आणि संदीपचं प्रेम प्रकरण होतं, पण संदीपचं लग्न झालेलं, त्याला आठ वर्षांचा मुलगाही होता, त्यामुळे त्याचं आणि मयुरीचं नातं प्रेम प्रकरणाच्या पुढं सरकत नव्हतं. अशातच मयुरीला सागरचं स्थळ आलं. सागर नात्यातला होता, सेटल्ड होता, घरच्यांकडूनही होकार आला होता आणि लग्न मोडायचं कुठलंच कारण नसल्यानं तिनं सागरला होकार दिला. दोघांचं बोलणं सुरू झालं आणि सागरनं तिच्यावर मनापासून प्रेम केलं. गोष्टी नुसत्या बोलण्यावर थांबल्या नाहीत. घरात तयारी सुरू झाली, दोघांचं प्री वेडिंग सुद्धा झालं. पण मयुरीनं आपल्या डोक्यात काय सुरू आहे याची भनक सुद्धा सागरला लागू दिली नाही. पण पोलीस तपासात समोर आलेल्या माहितीनुसार मयुरीने सागरचा काटा काढायचं ठरवलं, ज्यात तिला मदत केली प्रियकर संदीप गावडेनं. या दोघांनी संदीपच्या ओळखीच्या शिवाजी जरेला कॉन्टॅक्ट केला. शिवाजीवर आधीच दोन गुन्हे दाखल आहेत. त्याला सागरला मारण्याची दीड लाखाची सुपारी देण्यात आली. पोलिसांनी कोडं उलगडताना आदित्य शंकर दांडगेची चौकशी केली. त्यानं मयुरी दांडगे आणि संदीप गावडे यांच्या सांगण्यावरून दीड लाख रुपयांची सुपारी घेऊन शिवाजी जरे, इंद्रभान कोळपे, सूरज जाधव आणि संदीप गावडे यांच्यासह सागरला मारायचा प्लॅन केल्याचं सांगितलं. मग सत्तावीस फेब्रुवारीला मयुरीनं पिक्चर, मामाच्या मुलीचं घर असा सगळा बनाव केला आणि सागर कुठल्या भागातून एकटा जाईल याचा अंदाज घेऊन संदीप आणि त्याच्या सहकाऱ्यांना टीप दिली आणि सागरवर खामगाव चौकात हल्ला झाला. पोलिसांनी हल्लेखोरांना अटक केली असली तरी महिना उलटून गेल्यावरही मयुरी दांडगे मात्र फरार आहे. तिचा शोध अजूनही लागलेला नाही. या सगळ्यावर सागरचं म्हणणं असं आहे, नव्हतं करायचं लग्न तर तसं सांगायचं होतं ना. जर मयुरीने सांगितलं असतं की मला दुसरं कोणी आवडतंय तर मी कशाला लग्नाला तयार झालो असतो, पण तिने असं न करता मला मारून लग्न मोडायचा प्रयत्न केला. तिचा बॉयफ्रेंड चाळीस वर्षांचा आहे आणि त्याचं आधी लग्न झालेलं आहे. ही गोष्ट ती घरच्यांना सांगू शकत नव्हती, म्हणून माझी हत्या करून बाजूला करायचा तिने प्लॅन केला. माध्यमांशी सगळं बोलताना त्याच्या आवाजात दुःख होतं, राग होता, ज्याला एका तुटलेल्या स्वप्नाची किनार होती. असं स्वप्न जे कदाचित पुन्हा पूर्ण होईल सुद्धा, पण त्यासाठी लागणारी हिंमत मात्र सागरला आणावी लागेल. मयुरीच्या घरच्यांनी सुरुवातीला मयुरीचं संदीप बरोबरचं प्रेम प्रकरण नाकारलं, पण शेवटी प्रियकर संदीप आणि बाकी चार जणांच्या चौकशीतून सत्य बाहेर आलं. जेव्हा मयुरीला पकडलं जाईल तेव्हा कदाचित आणखी बऱ्याच गोष्टी बाहेर येतील, पण तरीही एक प्रश्न उरेलच, या सगळ्यात सागरचा काय दोष होता? त्यानं मयुरीचा होकार, तिचा आनंद, तिच्यासोबतचं जगणं, या सगळ्याचा आपल्या मनात एक पिक्चर बनवला, ज्याचा शेवट झाला एका ट्विस्टने, जो लिहिला होता सागरच्या पिक्चरमधल्या हिरोईनने, मयुरी दांगडेने.